अनगोळ फोर्थ गेट एरिया आहे, मँगो मेडल्स म्हणून प्रसिद्ध ठिकाण आहे आणि आमराई आहे तिथं. आणि इथं नेहमी साप येतात. आणि हे छोटंसं शेड आहे, तिथं साप गेला. कोण बघितलं साप?
हो बघा.
अ, कसं दिसलं बाप्पा?
ಅಣ್ಣ ಹೇಳ
कसं दिसलं सर?
ಹೆಂಗೆ ಕಾಣಿಸ್ತ ಹೇಳೋರು.
ಇಲ್ಲಿ ಒಳಗಡೆ ಐತಿ ಮೇಡಮ್ ಅದು.
हां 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 ಹೆಂಗೆ ಕಾಣಿತ್ರಿ ಅದು ನಿಮಗೆ?
ಟಿವಿ ಮೇಲ್ಗಡೆ. ಇಲ್ಲಿ ಒಳಗಡೆ ಹೋಗಾತಿದ್ದೀವಿ ರೀ, ಅದು ಅಲ್ಲಿ ಒಳಗೆ.
हां, सडनली ಕಾಣಿತ್ರಿ ಅದು. ಆಯ್ತು ತಗೋರಿ. एकदम त्यांना अचानक आतमध्ये जाताना दिसलं. हे छोटंसं शेड सगळं बांधले. वर्कर आहे इधर राहते, वर्कर वॉचमॅन राहतात तिथं.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ವಾಚ್ಮನ್.
आणि अशा ठिकाणी बघा कामगार लोकांना सुद्धा किती प्रॉब्लेम्समधनं जावं लागते. असं घर असतात, त तात्पुरती कच्ची बांधलेली असतात आणि आजूबाजूचा एरिया असा झाडी झुडपांनी वेढलेला असल्यामुळे आतमध्ये पर्यंत साप येऊ शकतात, धोका आहे. पण इथं भरपूर वेळा साप पकडला आम्ही, पण कुणाला काही झालं नाही, लक्षात घ्या. ठीक आहे, पकडूया याला. तर खाली या माझ्यासोबत, काय प्रॉब्लेम नाही या.
ಹಾಂ, ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ ಬಗತ್ತೆ.
हम्म.
हे बघा आलं. पळी बाहेर पडलं, बाहेर पडलं, बाहेर पडलं, बाहेर पडलं. हां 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 इथं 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 आहे बघा, हे बघा बघ.
असं त्याला मी पकडलं पण ते येऊ दे, येऊ दे, येऊ दे, तुम्ही टेन्शन घेऊ नका हो, येऊ दे किती.
ಭಾಳ ದೊಡ್ಡದಾಯ್ತು ಅದು.
आणि
ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ದ.
हा Ratsnake आहे, फार मोठा आहे आणि त्याला जागा नव्हती असं म्हणत होते त्यांनी, पण जागा कसा पण साप शोधतो, लक्षात घ्या. तुला बाहेर या सर.
ಓಕೆ.
तर खूप मोठा Ratsnake आहे. अशा ठिकाणी हा साप असायला पाहिजे. विषारी नाही आहे, काय प्रॉब्लेम नाही. उंदरं जास्त प्रमाणात खातोय आणि नागाशी मॅच करतोय, त्यामुळे लोक मोठा साप बघून घाबरतात माहिती नसल्यामुळे. पण हा धामण जातीचा बिनविषारी साप आहे, म्हणजेच Ratsnake. याच्यापासून काहीही धोका नाही आहे. आता हा साप शेपटीने मारतो म्हणतात. थोडासा मोठा असतो, असा हालचाल केल्यामुळे हे होतं, पण ह्याच्या शेपटीमध्ये काटा वगैरे असतो किंवा यातला काय प्रकार नाही आहे, लक्षात घ्या. बघू शकता तुम्ही, सड पातळ ह्याची शेपूट असते आणि किती मोठा साप आहे आणि भला मोठा असल्यामुळे या सापाला बघून घाबरलं जातं. तर बघू शकता कसा वर हे करून तो तोंडावरती अटॅक करतोय. या सापाची हीच खासियत आहे, पण नंतर तो शांत सुद्धा होतो, लक्षात घ्या. तर हा ठीक आहे, याला आता आपण पॅक करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ. Snakesaver Shivani जो माझा यूट्यूब चॅनल आहे, सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब. अशाच वेगवेगळ्या सापांबद्दलच्या माहितीसाठी धन्यवाद.